नशा चढ़ा जो शरीफी का उतार फेंका है, नशा चढ़ा जो शरीफी का उतार फेंका है, बेशरम रंग कहाँ देखा दुनिया वालों ने. नशा चढ़ा जो शरीफी का उतार फेंका है, बेशरम रंग कहाँ देखा दुनिया वालों ने. मित्रांनो नमस्कार, मी आहे केदार केसकर आणि तुम्ही बघताय CENTERSPOT. तुम्हाला वाटलं असेल हे अचानक उर्दू शेरोशायरी कशी काय सुरू झाली सेंटर स्पॉटवरती. मित्रांनो, त्याचं झालंय असं की काही तासांपूर्वी इस्रायली डिफेन्स फोर्सेसनी गाझा पट्टीला लागून असलेल्याच आणि थोडंसं इजिप्तच्या बॉर्डरला लागून असलेल्या rafah नावाच्या एरियामध्ये हल्ले सुरू केलेले आहेत आणि अतिशय भयंकर असे हल्ले सुरू केलेत. असं म्हणता येईल की ते अत्यंत निर्णायक अशा पद्धतीची आता ही शेवटच्या टप्प्यातली ही लढाई आहे. इस्रायलनी हमासच्या विरुद्ध सुरू केलेली ही लढाई आहे. एक लक्षात घ्यायला पाहिजे, हमासच्या विरुद्ध सुरू केलेली ही लढाई आहे. इस्रायलनी ही लढाई राफावरती सुरू केली आणि त्याबरोबर जणू काही राक्षसाचा जीव पोपटात असावा आणि त्या पोपटाने मिठू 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 बोलू लागावं त्या पद्धतीने एका इशाऱ्यासरशी जगभरातल्या सेलिब्रिटींचं आपल्याला माहीत नाही, परंतु भारतातल्या सेलिब्रिटींनी आपापल्या त्या कुठल्या इंस्टाग्राम असेल, ट्विटर असेल, अशा वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती all eyes on Rafah हे एकाच ठाशीव पद्धतीचे पोस्ट टाकायला सुरुवात केली. त्यात जराही फरक केला नाही. प्रत्येक सेलिब्रिटींनी आपापल्या अकाउंट हँडल्सवरती हे all eyes on Rafah चे पोस्ट टाकायला, धडाधड टाकायला सुरुवात केली आणि सगळ्यांचं हे पोस्ट टाकणं जवळपास एकाच वेळेला काही तासांच्या अंतरामध्ये. ही घटना घडली काल. या सगळ्या लोकांना असं विचारावं असं वाटतं की तेव्हा कुठे गेला होता राधासुता तुझा धर्म, तेव्हा कुठे गेला होता राधासुता तुझा धर्म, हे जे प्रश्न विचारला गेला होता कर्णाला, हा प्रश्न विचारला होता कृष्णाने की जो कर्ण म्हणतो की माझं रथचक्र अडकलंय चिखलामध्ये, ते मला बाहेर काढू दे आणि मग अर्जुना हल्ला कर, मग तेव्हा बघू श्रेष्ठ धनुर्धर कोण. तेव्हा कृष्ण त्याला म्हणतो तेव्हा कुठे गेला होता तुझा धर्म, म्हणजे कुठला, तर ज्या वेळेला दरबारामध्ये द्रौपदीचं शीलहरण होत होतं, वस्त्रहरण होत होतं, हे कर्णा त्यावेळेला तुझा धर्म कुठे गेला होता? आता तुझं चाक हे या खड्ड्यात अडकल्यानंतर तुला आठवतोय धर्म.
याच पद्धतीने या सगळ्या सेलिब्रिटींना प्रश्न विचारावा असा वाटतो की अरे बेशरम रंग दाखवणाऱ्यांनो आणि शरीफीचा मुखवटा उतरवून फेकणाऱ्यांनो, तेव्हा तुमचे डोळे कुठे गेले होते जेव्हा गेल्या वर्षी 7 ऑक्टोबरला इस्रायलच्या शेकडो दहशतवाद्यांनी अचानक इस्रायलमध्ये जेव्हा सण चालू होता त्या दिवशी त्यांच्यावरती अक्षरशः कुणी हेलिकॉप्टरमधून आणि अजून कुठून कुठून अशा पद्धतीने शेकडोच्या संख्येने दहशतवादी आपापल्या शस्त्रांनिशी, अत्याधुनिक शस्त्रांनिशी अचानक तुटून पडले इस्रायलवरती. चौतर्फा, अक्षरशः चौतर्फा तुटून पडले आणि निष्पाप निष्पाप ज्यू इस्रायली लोकांवरती त्यांनी बेछूट हल्ला सुरू केला विविध प्रकारचा. ज्या ज्या लोकांना यमसदनी त्या क्षणी धाडलं ते वाचले, पण जे जिवंत हाती लागले या नराधमांच्या, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार करत करत त्यांना गाझापट्टीत आणण्यात आलं आणि तिथेही त्यांच्यावरती अत्यंत भयंकर हल्ला तिथल्या पॅलेस्टिनी लोकांनी केला. हमासचेही लोक त्यात होते आणि पॅलेस्टिनी नागरिकांनी त्यांना विरोध केला नाही, त्यात त्यांनी धन्यता मानली, आनंद मानला. ज्या वेळेला तिथं निष्पाप ज्यू लोक यांना पकडून आणलं होतं, त्यांचे भर पब्लिकमध्ये शिरच्छेद केले जात होते खास त्यांच्या पद्धतीने, त्यावेळेला त्यांना कोणीही हटकलं नाही. त्यांच्या मृतदेहांचे आणि जिवंतपणी सुद्धा दगड मारत मारत अत्यंत क्रूर हाल हाल करत त्यांची धिंड काढली जात होती रस्त्यांवरती, कोणीही त्यांना हटकलं नाही. छोटी छोटी बाळं, काही तान्ही बाळं, त्यांना मायक्रोवेव्हमध्ये, ओव्हनमध्ये घालून जिवंत जाळण्यात आलं. त्यावेळेला यांचे डोळे कुठे गेले होते या फिल्म ऍक्टर ऍक्ट्रेसेसचे? आता ह्यांचे डोळे उघडले, all eyes on Rafah. अरे तेव्हा का नव्हते all eyes on Israel? हे सिलेक्टिव्ह मानवतावाद कसा काय येतो? म्हणजे यांच्या सगळ्या ज्या काही काय म्हणतो आपण संवेदना आहेत, त्या संवेदना फक्त आणि फक्त काही विशिष्ट लोकांच्याच पुरत्या आहेत का? काश्मीरमधून जेव्हा पंडितांना परागंदा व्हायला लागलं हिंदू सनातनी लोकांना, त्यावेळेला यांच्या डोळ्यामधून पाणी नाही आलं. अगदी रिसेंटली पश्चिम बंगालमध्ये संदेशखालीची घटना समोर आली. किती भयंकर हिंसाचार झालेला आहे, किती भयंकर बलात्कार झालेले आहेत आपल्या आदिवासी हिंदू महिलांच्या वरती, तेव्हा नाही यांच्या डोळ्यांना काहीही जाणवलं.
अशा किती घटना आहेत अख्ख्या भारतभरात घडतायत, त्या संदर्भात कुठेही यांच्या संवेदना जाग्या होत नाहीत. आपल्या पालघरला दोन साधूंचं हत्याकांड झालं, त्यावेळेला नाही यांचे all eyes open झाले. आणि आता अचानक अशी चुटकी वाजवावी अशा पद्धतीने नक्कीच त्यांना पाकिटं मिळालेली असणार आहेत, नक्कीच माफियांचे, डॉनचे आणि अजून कुठल्या कुठल्या स्रोतांपासून त्यांना पैसे मिळालेले असणार आहेत. आणि मुख्य गोष्ट ही आहे, एक लक्षात घ्या, हे जे फिल्म ॲक्टर ॲक्ट्रेसेस जे असतात हे स्वतः आपले अकाउंट्स चालवत नाहीत, त्यांचे PR agents असतात, त्यांच्या मार्फत त्यांच्या पोस्ट टाकल्या जातात. आपण जे काही सोशल मीडियावरती पोस्ट टाकतो, तुम्ही आम्ही फुकट काम करतो आपण, आपल्याला त्यातनं काही पैसे मिळत नाहीत. अगदी इन्फ्लुएन्सर्स सुद्धा धरून चाला, त्यांना ॲड मधनं वगैरे रेव्हेन्यू मिळत असतो. पण हे जे सेलिब्रिटी लोक असतात त्यांना त्यांच्या त्यांच्या स्तरानुसार टियर सिस्टीम असते, त्या टायर सिस्टीमनुसार त्यांचे फॉलोअर किती आहेत, काय आहेत, यानुसार त्यांच्या एकेका पोस्टला त्या त्या हँडलला पैसे मिळत असतात. ते पैसे ऑफिशियली पैसे मिळतात ते त्या तो जो प्लॅटफॉर्म असतो त्यावरनं. आणि हे आत्ताच्या ज्या राफासारख्या all eyes on Rafah जे काही पोस्ट टाकायचे असतात ते त्या त्या विषयाशी कनेक्टेड अशा ज्या संघटना असतात, सो कॉल्ड NGO, त्याच पद्धतीने काही विशिष्ट इंटरेस्ट ग्रुप असतात, त्यांच्यामार्फत पेट्या मिळालेल्या असतात. आणि मग प्रत्येक पोस्ट ही विशिष्ट प्रमाणात पाकिटं घेऊन, पैसे घेऊन मग त्या पोस्ट टाकल्या जात असतात, तुमच्या आमच्यापर्यंत येत असतात. त्यामागे खूप मोठं कारस्थान असतं मित्रांनो. या लोकांना सेलिब्रिटी उगीच केलेलं नसतं. फार थोडे लोक असतात की जे स्वतःच्या कौशल्यावरती सेलिब्रिटी बनलेले असतात. बहुसंख्य लोक यांना सेलिब्रिटी बनवलेलं असतं. यांना सेलिब्रिटी बनवणाऱ्यांच्या मध्ये जे लोक असतात ना, त्यांचा हेतू अगदी स्वच्छ स्पष्ट असतो की ह्या सेलिब्रिटी लोकांना आधी भरपूर पंपिंग करून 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 सेलिब्रिटी बनवलेलं असतं. ते त्या बनलेल्या खोट्या सेलिब्रिटींना सुद्धा माहिती असतं की या काही लोकांच्या बळावरती आपण अनैतिकपणे सेलिब्रिटी बनलेलो आहोत.
त्यामुळे ते म्हणतील त्यांच्या तंत्रानुसार आपल्याला वागायला लागणार आहे, आपल्याला आपलं डोकं बाजूला काढून ठेवायचं आहे, हे त्यांना माहिती असतं. आणि त्यामुळे ज्या लोकांनी ह्यांना सेलिब्रिटी बनवलेलं असतं असे लोक सांगतील त्या पद्धतीने त्यांना त्यांचे पोस्ट टाकावे लागतात. आणि मग नॅचरली फॅन लोक बसलेलेच असतात. फॅन हे फक्त डोळे झाकून आंधळेपणाने फॉलोच करत असतात. त्या शाहरुख, सलमान, आमिर यांनी काय टाकलंय, त्यांनी जे टाकलंय ते आम्ही फॉलो करणार. अक्षय कुमारनी काय टाकलं आम्ही लगेच फॉलो करणार. शाहिद कपूरनी काय टाकलं आम्ही लगेच फॉलो करणार. हे वाहवत जाणं जे असतं ना शेळ्या मेंढ्यासारखं, ते करायला जनता बसलेलीच असते आणि त्यांनी तसं करावं यासाठी म्हणूनच तर यांना सेलिब्रिटी बनवलेलं असतं. एक लक्षात घ्या, ह्याच्या मागे खूप मोठं कारस्थान असतं. उगीच कुणालाही सेलिब्रिटी बनवलेलं नसतं, त्यात त्यांचा इंटरेस्ट दडलेला असतो. एक लक्षात घ्या, साध्या अगदी भिकाऱ्यांना सुद्धा एका विशिष्ट स्पॉटला जर का भीक मागायची असेल तर त्या जागेसाठी त्यांना इतर भिकाऱ्यांशी झगडा करायला लागतो. आणि त्याच पद्धतीने त्या एरियातला, त्या गल्लीतला जो कोणी दादा असतो, भाई असतो, त्यांचे जे कोणी हँडलर्स असतात या भिकाऱ्यांचे सुद्धा, त्या हँडलर्सना त्यांना टक्केवारीनी द्यायला लागतात पैसे. त्यांना जे काही दिवसाला पैसे जमा होतात त्यातले काही टक्के त्यांना द्यायला लागतात वरती. भिकाऱ्यांची ही अवस्था आहे नुसती. त्याच पद्धतीने पथारीवाले, भाजीवाले या सगळ्यांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये टक्केवारी द्यावी लागते. हीच अवस्था इतर दुकानदारांची असते, छोट्या दुकानदारांची, मध्यम आकाराच्या दुकानदारांची, मोठ्या मोठ्या मॉल्सची आणि शोरूम्सची. प्रत्येकाला टक्के द्यावेच लागतात कुणाला ना कुणाला तरी, कधी या भैला कधी त्या नेत्याला. हे करावं लागतं, नाही केलं तर त्याचे परिणाम भयंकर असतात, प्रत्येकाला माहिती असतं. तुमचा छोट्यात छोटा उद्योग असो, मोठ्यात मोठा बिझनेस असो, प्रत्येकाला काही ना काही टक्केवारी कुणाला ना कुणाला तरी द्यावी लागतेच. ऑफिशियली गव्हर्नमेंटला द्यावी लागत असेल तर त्यात काही प्रॉब्लेम नाही, कारण ते कर रूपात तुम्ही देत असता. पण अनऑफिशियली जेव्हा तुम्हाला हे टक्के द्यावे लागतात ना, तो खरा प्रॉब्लेम असतो. ती कालाबाजारी असते, तो भ्रष्टाचार असतो. पण हे करावं लागतं अस्तित्वाच्यासाठी. एक साधी गोष्ट आहे, तुम्ही जर का विशिष्ट प्रमाणामध्ये चंदा दिला नाहीत, एक दुकानदार तुम्ही असाल आणि तुम्ही जर विशिष्ट प्रमाणात चंदा दिला नाहीत कुठल्या एखाद्या विशिष्ट मिरवणुकीला, कुठल्याही समाजाच्या, ती ठराविक रक्कम एकदम मिनिमम जी काही अमाऊंट असते तेवढी जर नाही दिली तुम्ही तर एक खळलं खट्याक होऊ शकतो. एक दगड बसला, काचेचं तुमचं शोरूम असेल ते फुटलं, त्यापेक्षा तो जो दुकानदार असतो तो पैसे देऊन जाऊ दे बाबा, कटकट जाऊ दे असं म्हणून पैसे देऊन मोकळे करतात. ही जी मानसिकता आहे ना, तीच मानसिकता अस्तित्व टिकवण्याच्यासाठी काहीही करण्याची मानसिकता ही वरपर्यंत असते. सेलिब्रिटींच्याही मनात तीच असते. कारण कोणीतरी आपल्याला आदेश देतोय आणि त्यानुसार आपण वागलो नाही तर जी किंमत चुकवावी लागणार आहे ती फार मोठी असते. नफा आणि तोट्याच्या हिशोबाने जर बघितलं तर जी किंमत चुकवावी लागणार आहे ती फार भयंकर असते. तशी ती किंमत चुकवावी लागू नये कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, म्हणून ते सांगतायत ते काम करा, मोकळं व्हा, अशी एक मानसिकता तयार होते या सेलिब्रिटींची. आणि त्यामुळे हे सेलिब्रिटी एखादं मत त्यांना पटो अथवा न पटो ते ती पोस्ट टाकून मोकळे होतात. एकतर ते पोस्ट टाकल्यामुळे त्यांना भरपूर कोणाला पैसे मिळतात, कोणाला प्रोटेक्शन मिळतं, कोणाला एक मानसिक समाधान मिळतं की चला यार माझ्या इंडस्ट्रीमध्ये, आता समजा bollywood असेल, माझ्या इंडस्ट्रीमधले एक हे महत्वाचे प्रॉमिनंट 60-70 कलाकार जर का ही पोस्ट टाकतायत, त्यांना पैसे मिळतायत. एक मध्यम सेलिब्रिटी जर असेल मी आणि जर मी ती पोस्ट टाकली तर मलाही काय एक संतोष मिळतो. भले मला त्यातनं काही पेटी नाही मिळणार, एक पैसा नाही मिळणार, पण मला एक समाधान मिळतं. कसलं? की मी ऑड मॅन आउट नाहीये, मी प्रवाहाच्या विरुद्ध नाहीये. जनसामान्यांचा जो प्रवाह आहे तो वेगळा काही असू दे, that doesn't matter ना, कारण आम्ही तर सेलिब्रिटी आहोत. तर सेलिब्रिटी लोकांच्या पैकी मी एक व्हायचंय मला, पुढे जाऊन मला मोठा सेलिब्रिटी व्हायचंय, सुपरस्टार व्हायचंय. त्याच्यामुळे ते जे काही करतायत ते मी करणार, ते जी पोस्ट टाकणार ते मी टाकणार. त्याच्यामुळे मी कसा, मी त्या प्रवाहामध्ये आहे हे दिसत राहणार सगळ्यांना, खास करून सेलिब्रिटी लोकांना. आणि मी तुमच्यापैकीच एक आहे, मी तुमच्यापेक्षा फटकून वागणारा वेगळा नाही, हा संदेश त्यातून ते देत असतात. मनात वाटेल ते लाख काहीही असेल, पटत असेल नसेल, ही पण एक मानसिकता असते. आणि याला जुगारून देणारे जे जे लोक असतात, जे स्वतःचं वेगळेपण दाखवण्याचा प्रयत्न करतात, केवळ वेगळेपण दाखवायचं म्हणून नाही, पण मला जे पटतं ते मी करणार, जे पटत नाही ते मी नाही करणार, अशा पद्धतीने कणखरपणे जे उभे राहतात त्यांच्या विरुद्ध ही सगळी गँग कामाला लागते. एक लक्षात ठेवा मित्रांनो, बॉलिवूडच्या कडनंच फक्त नाही तर त्यामध्ये इतरही अनेक सेलिब्रिटींनी कालच्या दिवसभरामध्ये खूप शेण खाल्लेलं आहे. त्या सगळ्यांना एक साधा प्रश्न विचारायचा आहे की बाबांनो, तुमच्याही घरी पोरं आहेत, मला अभद्र बोलायला लावू नका, पण एक कल्पना करा, तुमच्या घरातल्या मुलांच्या वरती मुला-मुलींना जर अशा पद्धतीने उद्या हल्ला जर झाला दहशतवाद्यांच्याकडनं कुणी तुमच्या मुलांना, नातवंडांना अशा पद्धतीने मायक्रोवेव्हमध्ये, ओव्हनमध्ये जर घातलं, असं होऊ नये, पण तुमच्या पोरांचे शिरच्छेद जर अशा पद्धतीने जर केले जसे हमासच्या लोकांनी केले, तर तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे? आज राफावरती इस्रायलने जो हल्ला केला, मला सेलिब्रिटी मंडळींना विचारायचं आहे की खरंच इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये नेमकं काय चाललंय याच्याविषयी तुम्हाला काही कल्पना आहे का? 7 ऑक्टोबरला हमासच्या अतिरेक्यांनी इस्रायलवर हल्ला केला हे तुमच्या गावी तरी आहे का? हे तुम्हाला माहिती तरी आहे का? बेसिक्स मला विचारायचे. तुम्ही तुमची कलाक्षेत्र जे आहे ते तेवढं जपा, ऍक्टिंग करा. तुमच्याच्यानी या देशाची काही सेवा होत नसेल समजा, हरकत नाही, पण निदान त्या कलेची तरी एकनिष्ठपणे सेवा करा. हे नाही तिथे माती खाणं जे आहे ते करणं थांबवा, एवढी एकच विनंती. आणि पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या खान गँगमधल्याच एका खानाच्या पिक्चरमधली एक महान ओवी, शेर, नशा चढा जो शरीफी का उतार फेंका है, बेशरम रंग कहाँ देखा दुनिया वालों ने. मित्रांनो, आणखीनही या विषयाशी निगडीत दोन धमाकेदार व्हिडिओ घेऊन येतोय, बघत रहा CENTERSPOT. आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि सेंटर स्पॉटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.